स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्ही जर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरला असेल आणि जर तुम्हाला भांडी संच मिळवायचा असेल तर त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या कारण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र बांधकाम कामगार म्हणून तुम्हाला सव्वीस योजनांचा कसा फायदा मिळतो आणि कोणकोणत्या सव्वीस योजना आहेत याची माहिती मी सविस्तरपणे दिलेली आहे तर चला मत सुरू करूया आजच्या या व्हिडिओला ज्या बांधकाम कामगारांची ऑनलाईन नोंदणी झालेली आहे अशा बांधकाम कामगारांनाच भांड्यांचा संच भेटतो म्हणजे संसारसट भेटतो तर त्यासाठी पहिलं कागदपत्र लागतं आधार कार्ड त्याच्यानंतर बांधकाम कामगार कार्ड याचं एक झेरॉक्स त्यानंतर चलन पावती म्हणजे एक रुपयाची पावती असते त्याची झेरॉक्स पाहिजे नंतर आहे रेशन कार्ड नंतर हमी पत्र आहे आणि मंडळामार्फत भांडी मिळण्याकरता तारीख व वार यासाठी एक अर्ज असतो तो अर्ज एक तर अशा प्रकारे बांधकाम कामगारांना मिळवण्यासाठी कागदपत्रे लागतात तुमची जर बांधकाम कामगार म्हणून नोंदणी असेल तर तुम्हाला भांडी संच भेटणार आहे भांडी संच नाही तर पाच हजार रुपयासोबत पाच लाखापर्यंतचा फायदा तुम्हाला भेटतो तर कोण कोणता फायदा आहे आणि कोण कोणत्या योजना आहेत हे जाणून घेण्यासाठी क्लिक करा -कौ